सायकल. सायकल हा खरोखरच एक अद्भुत शोध आहे. सायकल ही आश्चर्यकारक वाहने आहेत जी आपल्याला अनेक ठिकाणी विनामूल्य घेऊन जातात. ते आपल्याला प्रवास, व्यायाम आणि मजा करण्यात मदत करतात. ते त्यांच्या चाकांमुळे आणि पेडल्समुळे खास आहेत. ते आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी उत्तम आहेत. सायकलला सायकल किंवा बाईक असेही म्हणतात. इंग्रजीत त्यांना सायकल म्हणतात. स्कॉटलंडमधील कर्कपॅट्रिक मॅकमिलन यांनी 1839 मध्ये पहिल्या सायकलचा शोध लावला. त्यांना जलद प्रवास करू शकणारे मशीन बनवायचे होते. सायकलचे मुख्य भाग म्हणजे फ्रेम, चाके आणि पेडल्स. फ्रेम सर्व काही एकत्र ठेवते. चाके आपल्याला हलवतात आणि पेडल आपल्याला पुढे जाण्यास भाग पाडतात. पेडल ढकलण्यासाठी आपले पाय वापरून सायकल चालते. सायकल काम करण्यासाठी आपल्याला पेडल आणि स्टिअर करणे आवश्यक आहे. भारत, चीन आणि अमेरिका सारख्या अनेक देशांमध्ये सायकलचा वापर केला जातो. रोड बाईक आणि माउंटन बाईक यांसारख्या सायकलचे विविध प्रकार आहेत. सायकल लाल, निळा आणि हिरवा अशा वेगवेगळ्या रंगात येतात. त्यांचे वजन 10 ते 30 किलो आणि उंची 12 मीटर उंच असू शकते. आपण कसे पेडल करतो त्यानुसार सायकल वेगवान किंवा हळू जाऊ शकते. सायकल अधिक काळ टिकण्यासाठी नियमित देखभाल करणे आवश्यक आहे. ते स्वातंत्र्य आणि साहस यांचे प्रतीक आहेत. सायकलमुळे प्रदूषण आणि वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होते. ते आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. जर आपण वाहतूक नियमांचे पालन केले नाही तर सायकल धोकादायक ठरू शकते. त्यांना काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन हाताळले जाणे आवश्यक आहे. नवीन ठिकाणे एक्सप्लोर करण्यासाठी सायकल हा एक मजेदार मार्ग आहे. ते आपल्याला संतुलन आणि समन्वय शिकवतात. टेकड्यांवर चढण्यास मदत करण्यासाठी सायकलचे वेगवेगळे गिअर्स असतात. ते घंटा आणि टोपल्यासारख्या उपकरणांसह सानुकूलित केले जाऊ शकतात. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याचा सायकल हा एक उत्तम मार्ग आहे. ते आपल्या पायाची ताकद आणि सहनशक्ती विकसित करण्यास मदत करतात. अशी ही सायकल आहे.